अमरावती शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत यंदा एक मोठा घडामोडीचा भाग समोर आला आहे. भाजपाने या निवडणुकीत आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वाची बैठक झाली, जिथे पाचही जिल्ह्याचे भाजपाचे आमदार, शिक्षक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मोर्शी मतदारसंघाचे आमदार चंदू यावलकर यांनीही उपस्थित राहून शिक्षकांना भेट देत भाजपाच्या उमेदवारीस प्रोत्साहन दिले.
अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपाने आपली ताकद सिद्ध करण्यासाठी विशेष तयारी केली आहे. पाचही जिल्ह्यांमध्ये भाजप कार्यकर्ते आपापल्या भागात शिक्षक मतदारपर्यंत पोहोचून प्रचार करीत आहेत. सोमवारच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून निवडणूक रणनीती स्पष्ट केली. यावेळी त्यांनी शिक्षकांसाठी चालविलेल्या विविध योजनांचा आढावा घेतला आणि मोर्शी ई बोर्ड आणि विभागातील शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसानाची भरपाई दिल्याबद्दलही आभार मानले. भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिक्षकांशी संवाद साधत निवडणुकीसाठी जागरूकता वाढवण्यावर भर दिलाय. यावेळी उपस्थित असलेल्या आमदार, शिक्षक पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीत आपली पूर्ण क्षमता लावली आहे. अमरावती शिक्षक मतदारसंघामध्ये यंदा भाजपच्या उमेदवाराला निवडून आणणे हा मुख्य उद्देश असल्याचे स्पष्ट झाले आहे.
अमरावती शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत यंदा भाजपाने आपली ताकद सिद्ध करण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. पाचही जिल्ह्याचे आमदार, शिक्षक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मिळून शिक्षकांपर्यंत पोहोचत आहेत.